दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वसमत शहरामध्ये शिवजयंती भव्य मिरवणूक निघणार आहे. त्याशिवाय इतर काही शोभायात्राही आहेत आणि एकोणवीस तारखेलाच रमजान चालू होतो आहे, जो पुढचा एक महिना चालणार आहे. तर या निमित्तानं मी सर्व शिवभक्त आणि सर्व मुस्लिम बांधव यांना येणाऱ्या सणाच्या अनुषंगानं शुभेच्छा देतो आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीनं त्यांना आश्वस्त करतो की त्यांच्या सणामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही, अडचण येणार नाही. आणि समाजकंटक काही त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. एकोणीस तारखेला जी शिवजयंती साजरी होणार आहे आणि पुढचा एक महिना जो ईद साजरा होणार आहे, या निमित्तानं आम्ही काल शांतता समितीची बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये आम्ही जे काय त्यांच्या या सणाच्या माध्यमातून काही अडचणी त्यांना येत असतील तर त्या अडचणी प्रशासनाच्या वतीनं दूर केल्या जाईल. त्यासाठी आम्ही आज रूट इन्स्पेक्शन देखील केलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी काही गड्डे वगैरे असतील ते बुजून घेण्याबाबत नगरपालिका प्रशासनाशी समन्वय केलेला आहे. तसंच जिथे काही वायर वगैरे खाली असतील किंवा तारा लटकलेल्या असतील त्या देखील एम एस सी बीच्या माध्यमातून वर करून घेण्यात येईल. तर मिरवणूक मार्गामध्ये प्रशासनाच्या वतीनं कुठलीही अडचण येणार नाही याची आम्ही काळजी घेतो आहे. परंतु ही मिरवणूक शांततेत उत्साहात पार पडावी याच्यासाठी आम्ही काही सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत. जसं की त्यांनी स्वतःच त्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये काही स्वयंसेवक ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून पोलिसांचं इंटरव्हेंट फार त्यामध्ये होणार नाही. जर कोणी काही भांडण किंवा इतर काही अनुचित प्रकार मिरवणुकीमध्ये करत असेल तर त्याला वेळीच तिथं आवर घातला जाईल. आणि डी जेबाबत आम्ही त्यांना एक सूचना दिलेली आहे की डी जे अलाउड असणार नाही. त्याप्रमाणे आम्ही त्यांना बी एन एस एस एकशे अडुसष्टप्रमाणे नोटीस देखील इश्यू केलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला डी जे या मिरवणुकीमध्ये वाजवता येणार नाही. जर त्यांनी डी जे वाजवला तर कायद्याने जी काही प्रस्थापित कारवाई आहे ती त्यांच्यावरती केल्या जाईल. त्यांना आम्ही काल मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, तशा लेखी सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत. तर या निमित्तानं माझी सर्वांनाच विनंती राहील की डी जे हा फार आरोग्यासाठी घातक आहे, यामधून अनेक प्रॉब्लेम क्रिएट होतात, तर ते होऊ नये आणि आपल्या महापुरुषांच्या जयंत्या ज्या आहेत त्या अतिशय संस्कृतिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये पार पडाव्यात यासाठी डी जेचा वापर सर्वांनी टाळला पाहिजे असं या प्रसंगी मी आवाहन करतो. मुस्लिम बांधवांनाही जे काही महिनाभर त्यांचा ईद सण साजरा होणार आहे, रमजान होणार आहे, तर त्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याबाबत आम्ही आश्वस्त केलेलं आहे. त्यांच्या काही ट्रॅफिकच्या समस्या आहेत त्या देखील आम्ही जाणून घेतलेल्या आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्या निरसन करून हा महिना पूर्ण महिना त्यांना आनंदमय वातावरणात घालवता येईल या पद्धतीने आमची तयारी आहे.
प प्रकारे असणार आहे आपलं?
आपल्याकडे पोलीस फोर्स जो आहे तो पोलीस स्टेशनचा आर सी पी आपल्याकडे असणार आहे आणि शिवजयंतीला तर आपल्याकडे बऱ्यापैकी फोर्स असणार आहे. पोलीस भरती त्या दिवशी बंद आहे, त्याच्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. आणि ईद जे आहे तर ईदसाठी आपल्याकडे home guards S R P देखील आपल्याकडे येते आणि आर सी पीची एक टीम आमच्याकडे राहील, त्यामुळे बंदोबस्त भरपूर असेल, काही अडचण येणार नाही. आपला सण जो आहे येणारा तो शिवजयंती असेल किंवा रमजान ईद असेल तर हा पूर्ण आनंदमय वातावरणात आपण साजरा करा. कुठे काय अडचण असेल तर आम्ही ती अडचण सोडवण्यासाठी तत्पर आहोत, परंतु आपल्याकडून कुठली अडचण निर्माण होणार नाही आणि आपला सण साजरा करत असताना आपण इतर धर्मियांच्या कुठे भावना दुखावत नाही हे आपण सातत्यानं चेक करत राहिलं पाहिजे की जेणेकरून सामाजिक शांतता जी आहे ती टिकून राहिली पाहिजे. कुठेही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून असेल, एखादी बातमी जर प्रसारित होत असेल तर तिच्या अगोदर खात्री केली पाहिजे, ती खरी आहे खोटी आहे, आत्ताची आहे की जुनी आहे, या सगळ्या बाबींचा आपण अगोदर खात्री करूनच पुढची रिॲक्शन त्यावर दिली पाहिजे. त्याबाबत पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला जे काय कायदेशीर कारवाई करता येईल. आणि कुणीही कायदा स्वतःहून हातात घेऊ नये, जी काय कायद्याने ठरवून दिलेली प्रक्रिया आहे त्याप्रमाणेच त्या व्यक्तीविरुद्ध कारवाई झाली पाहिजे.